खापरखेडा पोलीस ठाण्या हद्दीत घडलेली थरकाप उडवणारी घटना. अवघ्या अकरा वर्षीय बालकांच्या अपहरणानंतर खुनाचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पोलिसांच्या सततच्या तपासातून केवळ दोन दिवसात तीन आरोपींचा पर्दाफाश करण्यात आला आहे. खापरखेडा पोलीस ठाण्यात प्राप्त तक्रारीनुसार फिर्यादीचा अकरा वर्षीय मुलगा शंकरराव चव्हाण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होता. पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी शाळेत गेलेला मुलगा सायंकाळी घरी परतलाच नाही. कुटुंबियांनी सर्वत्र शोधाशोध करूनही मुलगा न मिळाल्याने अखेर खापरखेडा पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सतरा सप्टेंबर रोजी चनकापूर शिवारात झुडपात एका बालकाचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी धाव घेतल्यावर तो अपहरण झालेला मुलगा असल्याचे नातेवाईकांनी ओळखले. सखोल तांत्रिक तपास व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तीन आरोपींचा पर्दाफाश झाला. खुनानंतर बालकाचा मृतदेह एका क्वार्टरमध्ये लपवून ठेवण्यात आला होता. मात्र पोलिसांचा तपास वाढत असल्याने सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री आरोपींनी तो मृतदेह चनकापूर शेतशिवारात झुडपात फेकून दिला, अशी माहिती पोलीस आयुक्त यांनी दिली.
सेन्सिटिव्ह होता मुलगा, अकरा वर्षाचा होता आणि त्यांचे शेजारीच एक राहणारा एक मुलगा होता पंचवीस वर्षाचा आणि तो त्यांचे जवळचे संबंध होते. घरामध्ये त्यांना एक त्यांचे वडील जे त्यांनी एक माहिती दिली होती की आमच्याकडे काही पैसे येणार आहे, तर त्या आधारावर त्यांनी जो आहे किडनॅप केला आपले इतर दोन मित्रांसोबत मिळून आणि तो किडनॅप केल्यानंतर त्याच्या मर्डर करण्यात आलेले आहे आणि याच्यात आता आमची फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. हाही एकदमच त्याच्याबद्दल कुठली माहिती नव्हती, परंतु आमची पोलीस खापरखेडा, आमचे डी सी पी आणि इतरांनी भरपूर मेहनत घेऊन हे जवळपास चोवीस तासामध्ये हा डिटेक्ट केलेला आहे. आरोपी अटक आहे त्याच्यात आणि जे बोरी होती त्याच्यात त्याला टाकला होता, ज्या कारचा वापर करण्यात होता, हे सगळे आत्ता समोर येत आहे आणि त्याची आमची पुढची कारवाई याच्यात चालू आहे.
अकरा वर्षीय निरागस बालकाच्या अपहरणानंतर खुनाने परिसर हादरून गेला आहे. पोलिसांनी तातडीने गुन्हा उघड करत आरोपींना जेरबंद केले असले तरी या निर्दयी घटनेने प्रत्येकाच्या मनात हळहळ व्यक्त होत आहे. आता या आरोपींना कोणती शिक्षा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.